या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Ashtavinayak city @Rukari estate, Fursungi, Pune.
ज्योतिर्विद आनंद पिंपळकर गेल्या काही महिन्यापासून प्रत्येक महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात ते आपण पाहत आलोय. आज आपण पाहूया डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात. पण ही माहिती जाणून घेण्याआधी डिसेंबरमध्ये ज्या लोकांचा वाढदिवस आहे त्या सगळ्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना श्री साईनाथ पूर्ण करतील ही मी साईचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर ही माहिती समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर तत्काळ करा. या डिसेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचं मन हे खरं तर कायम चिरतरुण राहतं. सतत नवीन करण्याची उत्सुकता या व्यक्तींमध्ये असते. आपल्या मर्यादेच्या बाहेर जाऊन काहीतरी नवं करण्याची प्रेरणा या मंडळींना असते. मनाने अत्यंत समृद्ध आणि सतत सकारात्मक विचार करणारी ही मंडळी डिसेंबरमध्ये जन्मलेली आहेत असं समजून जावं. डिसेंबरमध्ये जन्मलेली मंडळी दीर्घायुषी असतात, आरोग्यवान असतात, तसंच भाग्यशाली आणि बुद्धिवादी देखील असतात. फार टॅलेंट यांच्यामध्ये अगदी ठासून भरलेलं असतं. त्यामुळे अर्थातच इतर व्यक्तींपेक्षा डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती या थोड्या वेगळ्या असतात. या ज्या डिसेंबरमध्ये जन्मलेल्या मुलंच नाही तर मुलीसुद्धा अशाच असतात. अंधारातून एखादा आशेचा किरण कसा शोधायचा आणि आशावादी कसं व्हायचं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या आयुष्याकडे कसा बघून आपणच आपला आधार कसा तयार करायचा हे या मंडळींना चांगलं जमतं. सहसा कोणावरही रागवत नाही. उत्तम आदर्श व्यक्ती किंवा गृहिणी म्हणून सुद्धा किंवा एक चांगला गृहस्थ म्हणून ही मंडळी स्वतःला सिद्ध करतात. कोणावर अवलंबून मात्र कधीच राहत नाही. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींच्या स्वातंत्र्यावर कोणी जर गदा आणली तर यांना अजिबात आवडत नाही. डिसेंबर महिन्यात जन्म घेतलेल्या व्यक्तींची शक्तिशाली मानसिकता असते. बऱ्याचदा ते इतरांचा तिरस्कारही या मंडळींना सहन करावा लागतो, कारण ॲक्टिव्ह असतात. कधी कधी ही मंडळी खूप रागवतात आणि मग रागाच्या भरामध्ये स्वतःचं नुकसान देखील या व्यक्ती करून घेतात. जन्मापासूनच नेतृत्वाचे गुण या मंडळींमध्ये असतात. त्यामुळे राजकारण, धर्मकारण, समाजकारण किंवा क्लास वन अधिकारी किंवा मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये ही मंडळी फार मोठ्या प्रमाणात दिसून येतात. ही मंडळी आपलं करिअर चित्रपट, राजकारण आणि उद्योग म्हणजे नोकरीपेक्षाही व्यवसायामध्ये जास्ती प्रमाणामध्ये घडवू शकतात आणि नोकरीत असतील तर ते मोठे अधिकारी होतात आणि स्वतःचं अस्तित्व दाखवतात. आपलं प्रेम दाखवण्यासाठी समोरासमोर बोलणं या व्यक्तींना जमत नाही, पण या व्यक्ती तुमच्या सतत जवळ राहत असतील आणि तुम्हाला हसवत असतील तर या व्यक्ती म्हणजे डिसेंबरच्या व्यक्ती तुमच्या नक्कीच प्रेमात आहेत असं तुम्ही समजून जा.
तुम्हाला चांगलं वाटावं यासाठी डिसेंबरची ही मंडळी काही करू शकतात. इमानदारी, खरेपणा या मंडळींकडे असतो. मजा मस्करी करणं पण आवडतं. लहान सहान गोष्टीतही डिसेंबरमधली मंडळी आनंद शोधतात. तुम्ही डिसेंबरमधल्या मंडळी ही तुमचा सहवास हा कोणालाही कधी कंटाळवाणा वाटत नाही. हा फटकळ मात्र तुम्ही जरूर असता. मग तुम्ही समोरच्याला किती वाईट वाटलं तरी तुम्ही ती गोष्ट तुम्ही त्याला तोंडावर सांगता. हे डिसेंबरमधल्या माणसांचं वैशिष्ट्य. तुम्ही फार दिलफेक आहात असं म्हटलं जातं. मेहनती आहात, आशावादी आहात आणि खूप विसराळू देखील आहात. मध्ये झालाय तर तुम्ही भाग्यशाली असण्याबरोबर बुद्धिवादी देखील आहात. तुमचं मन हे तरुण राहील. आपल्या मर्यादेच्या बाहेर जाऊन काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा हे तुमच्याकडे आहे आणि तुम्ही इतरांना देखील प्रेरणा देता. तर इतरांना आकर्षित करण्याचं एक वेगळं गणित तुमच्याकडे आहे. त्यामुळं आपण सूर्याची किंवा दत्तगुरूंची केलेली उपासना ही अत्यंत फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर आपण जमलं तर गुरुचरित्राचं पारायण जरूर करावं. त्याचबरोबर सूर्याची उपासना देखील आपल्यासाठी अत्यंत उत्तम ठरू शकते. तर अशा पद्धतीने जर तुमचा जन्म डिसेंबरचा असेल आणि तुम्ही खरेच या स्वभावाचे आहात का, तर मला जरूर कमेंट करून हो म्हणून सांगा. आणि हो, नुसतंच हो म्हणून सांगू नका, तर तुम्ही याला शेअर देखील करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे का, मी एका चित्रपटात काम केलं आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. तुम्ही हा चित्रपट जवळच्या थिएटरमध्ये जाऊन जरूर बघा. त्याचबरोबर आपला आलय माझ्या राशीला हा चित्रपट ॲमेझॉन प्राईमवर आहे. राशीबद्दलची माहिती असणारा हा चित्रपट आपण पाहू शकता.